प्रत्येकाच्या घरात मंगल कलशाची स्थापना असते, स्थापना क असावी. भले तुमचं स्वतःचं घर असेल किंवा तुम-, तुम्ही भाडेतत्वावर राहत असाल तरीसुद्धा आपल्या देवघरात मंगल कलशाची स्थापना करणं महत्त्वाचं आहे. आता ज्यांच्या घरात आधीचा मंगल कलश स्थापन केला आहे त्यांना नव्याने करायची गरज नाही, पण ज्यांना देवघरात मंगल कलशाची स्थापना करायची आहे त्यांनी या नवरात्रीपासून करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच संदर्भातील माहिती घेणार आहोत. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुम्ही घटस्थापनेच्या पहिल्या दिवसापासून अगदी ज्यांना मासिक धर्म असेल त्यांनी तिसऱ्या चौथ्या दिवसानंतर किंवा या घटस्थापनेपासूनच पहिल्या दिवशीपासून तुम्हाला तुमच्या देवघरात मंगल कलशाची स्थापना करायची आहे. आता मग तुम्ही विचाराल की आम्ही घटस्थापना पण करतो, मग आम्ही मंगल कलशाची स्थापना करत नाही, मग त्यांनी सुद्धा मंग करावं. मंगल कलशाची स्थापना करून जर तुम समजा तुमच्या घरात कोणी करत नाहीये तरी तुम्ही करू शकता. तर देवघरात मंगल कलश असावा आणि त्याला परंपरा रूढी वगैरे असं काही नाहीये. तुम्ही तुमच्या देवघरात तुमच्या घरात मंगल कलश स्थापन करू शकता. बघा, खूप छान वाटतं, खूप सकारात्मकता येते आणि मंगल कलशाचं एक स्वतःचं पावित्र्य असतं, एक स्वतःचं महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचीच माहिती बघणार आहोत. सगळ्यात आधी मंगल कलशाची स्थापना तुम्ही घटस्थापनेच्या पहिल्या दिवसापासूनच करा. ज्यांना काही अडचण असेल तर त्यांनी त्यांच्या मिस्टरांकडून करून घेतलं तरी चालेल आणि मग स्थापना करून तुम्ही ती स्थापना करू शकता. आता ते कुठल्या दिशेने करायचं, काय करायचं ते सगळं आपण नंतर बघूया, पण त्याच्या आधी काही बेसिक माहिती सांगते. मासिक धर्म, मंगल कलश स्थापना कोणी करू शकतं ह्याबद्दल आपण माहिती घेऊयात आधी. तर बघा, मंगल कलशाची स्थापना प्रत्येक स्त्री करू शकते, पुरुषही करू शकतात. जर स्त्रीला अडचण असेल तर अर्थात पुरुष, जर तुमच्या घरात मासिक धर्म सुतक चालू असेल किंवा नवरात्रीच्या दरम्यान ह्या काही गोष्टी होत असतील तर तुम्हाला मंगल कलशाची स्थापना करता येणार नाही. पण सगळं व्यवस्थित असेल तर तुम्ही करू शकता. तुम्ही प्रेग्नंट जरी असाल तरीही तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. स्वतःचं घर असेल किंवा तुम्ही भाड्याच्या घरात राहत असेल तरी सुद्धा ह्या गोष्टी करू शकता. तर चला आता बघूया की नेमकं मंगल कलशाची स्थापना कशी करायची. तर मंगल कलशाची स्थापनेच्या आधी काय काय लागणार आहे ते तुम्हाला सांगते. एक नारळ लागणार आहे, त्याचबरोबर तांब्याचा कलश तो तुम्हाला पाहिजे. अगदी साधं सोपं आहे, काही जास्त तुम्हाला करायची गरज पडणार नाही. तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे किंवा ओम ऐ ब्रीम क्लीम चामुंडाय विचे ह्या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. आणि दुसरी, कलश कधीही डायरेक्ट जमिनीवर त्याचा स्पर्श होता कामा नये. एक डिश घ्या, त्याच्यावर तांदूळ घ्या. आता त्या तांदळात तुम्ही स्वस्तिक काढलं तरी चालतं किंवा फक्त पांढरे तांदूळ घेऊन त्याच्यात हळदी कुंकू घालू शकता किंवा लाल तांदूळ घेतले तरी चालतं. त्याच्याबरोबर कलश घ्यायचा आहे. ह्या कलशामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे ते बघा. या कलशामध्ये हा कलश पाण्याने भरायचा आहे. आता ह्या कलशामध्ये आपल्याला एक रुपया, सुपारी, हळद, कुंकू, अक्षता टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर एक फूल कलशात टाकायचे आहे. हे सगळं करत असताना आपल्या कुलदेवीचं स्मरण करायला मात्र विसरू नका. तर बघा, हे टाकल्यानंतर आपल्याला कलशावर स्वस्तिक काढून घ्यायचं आहे, कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि आपल्याला बाकीच्या बाजूने पाच बोटे उठवायचे, म्हणजे पाच बोटे रेषा मारून घ्यायचे. ते पण लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा हे करता तेव्हा ते खालून वर रेषा यायला पाहिजेत. आणि स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे, शुभतेचं प्रतीक आहे, त्याच्यामुळे आपल्याला स्वस्तिक सुद्धा काढायचं आहे. तर या पद्धतीने हे झालं. आता त्याच्यामध्ये आपल्याला विड्याची पानं ठेवायची आहेत. आता ब बघा बऱ्याच वेळा असं होतं की विड्याची पानं फार लवकर खराब होतात, म्हणून ती आपल्याला वारंवार बदलावे लागतात. तुम्ही आंब्याचे डहाळे जरी ठेवले तरी चालेल, पण पानं घेण्याच्या आधी किंवा डहाळे घेण्याच्या आधी ते तुम्हाला स्वच्छ धुवायचे आहेत, स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचे आहेत आणि नंतर विड्याची पानं तुम्हाला त्यात ठेवायचे आहेत. आता ही विड्याची पानं त्या त्याच्यावर ठेवल्यानंतर म्हणजे कलशामध्ये विड्याची पानं ठेवल्यानंतर त्याच्यावर आपल्याला नारळ ठेवायचा आहे. आता या विड्याच्या पाण्याच्या ऐवजी तुम्ही आंब्याची डहाळे पण ठेवू शकता. आंब्याची डहाळं का घ्यायची, कारण विड्याची पानं लवकर खराब होतात, आंब्याची डहाळे जास्त लवकर खराब होत नाही, म्हणून बऱ्याच ठिकाणी विड्याची पानं किंवा आपण आंब्याचे डहाळे वापरू शकतो. आता बऱ्याच ठिकाणी असं होतं की विड्याची पानं पण घेत नाहीत, आंब्याची डहाळे पण घेत नाहीत, डायरेक्ट तुम्ही तो कळशावर नारळ ठेवू शकता, ज्याला आपण श्रीफळ म्हणतो. तर ते पण तुम्हाला शक्य असेल तर तसं तुम्ही करा किंवा असं करा. आता ते पानं कधी बदलायची, काय बदलायची याच्यावर तुम्हाला सविस्तर माहिती देते. तोपर्यंत आपल्याला हे नारळ कसा ठेवायचा आहे बघा. नारळ ठेवताना नेहमी शेंडा वर असायला पाहिजे, या पद्धतीने आपल्याला नारळ ठेवायचा आहे. ही झाली आपली साधी सोपी कळशाची मांडणी. आता या कळशाला पण आपल्याला हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायचे आहेत. एक फूल तुम्हाला ठेवायचं आहे, लाल फूल असेल तर अतिशय उत्तम, किंवा तुम्हाला कुठलंही फूल तुम्ही ठेवू शकता. हा कलश असा ठेवायचा असतो, म्हणजे या पद्धतीने त्याची मांडणी करायची आणि ठेवायची. रोज जेव्हा आपण दिवाबत्ती करतो देवघरात, देवाला देवाची पूजा करत असतो, तेव्हा कलशाला फक्त आपल्याला हळदी कुंकू लावायचं असतं आणि दीप धूप दीप ओवाळायचं असतं. आता कलश कुठे ठेवायचा, सगळ्यात महत्त्वाचं तर कलश हा देवाच्या उजव्या बाजूने ठेवायचा असतो, म्हणजे आपल्या डाव्या बाजूने, आणि कलश हा देवघरातच ठेवायचा. ताई आमच्या घरात जा देवघरात जागा नाही, आम्ही कुठे ठेवू, तर तुम्ही कुठेही तरी जवळपास जागा बघा आणि देवघरातच कलश ठेवा. मग ताई आम्ही खाली ठेवू शकतो का? नाही, खाली ठेवताना पण तो जमिनीला स्पर्श होणार नाही याची काळजी घ्या. मग छोटासा पाट किंवा चौरंग असतो तो ठेवायचा आणि त्याच्यावर आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची असते. आता हे करून झालं, पाणी कधी बदलायचं, कलश कधी स्वच्छ करायचं. आता बघा, आधी आपण एक वार ठरवून घ्यायचा की मंगळवार, जर समजा मंगळवारी पाणी बदलायचं किंवा शुक्रवारी पाणी बदलायचं ठरवलं तर मंगळवारी जर तुम तुम्हाला अडचण आली किंवा तुम्ही गावाला गेलात तर तुम्ही पाणी त्या दिवशी बदलू शकता, किंवा नंतरचा मंगळवार किंवा गुरुवार किंवा शुक्रवार तुम्ही पाणी बदलू शकता. जे तांदूळ आहे तर ते तांदूळ जर तुम्हाला वाटलं खूपच खराब झाले तर ते बक्षाने घालून द्या आणि नवीन तांदूळ घ्या. आता हे तांदूळ कधी बदलायचे तर पौर्णिमेला तांदूळ बदलायचे असतात. संपूर्ण कलश आपल्याला नवीन स्वच्छ धुवून तो बदलायचा असतो. आता जर दर मंगळवारी मंगळवारी तर मंगळवार तुम्ही जर पाणी बदलणार असाल तर काय करायचं, जेव्हा तुम्ही पाणी बदलणार अर्थात तेव्हाच हा कलश स्वच्छ धुवून घ्यायचा, नंतर स्वच्छ पाणी त्याच्यात भरायचं. विड्याची पानं हे काय केव्हा बदलायचे, जेव्हा जेव्हा ते तुम्हाला वाटतंय की खराब होत आहे, दोन तीन दिवसात ते खराब होऊन जातं, किंवा जर तुम्ही आंबाड्या आंब्याची ढाळं घेतलात जर ते कधी बदलायचे तर जेव्हा तुम्हाला वाटलं की ते खराब होत आहेत तर तेव्हा तुम्ही बदलू शकता, किंवा तुम्हाला वाटलं की आता हे बदलावं तर ते बदलू शकता.
आता नारळ कधी बदलायचं तर बघा, नारळ पौर्णिमेला बदलायचं असतं. पण समजा नारळ खराब झालं पौर्णिमेच्या आधी तर नारळ जर नारळाला तडा गेला तर घाबरू नका, कारण नारळ ही नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करत असतं. म्हणून नारळाला जरी तडा गेला तरी घाबरू नका, ते वाहत्या पाण्यात किंवा निर्म्याला तुम्ही विसर्जन करू शकता. नवीन नारळ घ्या. आता महिनाभर जर तुमचं नारळ चांगलं असेल तर बदलायची गरज नाही, पण जर तुम्हाला वाटलं की खूपच खराब झालंय तर तुम्ही बदलू शकता. हे झाल्यानंतर रोज ज्या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची असते देवाची त्या पद्धतीने तुम्हाला म्हणजे कलशाची पूजा करायची. कलशाची पूजा म्हणजे काय, त्याला फक्त हळद कुंकू लावायचं, धूपदीप ओवाळायचं, या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची असते. आता कलशाचं महत्त्व तुम्हाला सांगते. नारळ हे शुभचं चिन्ह आहे. माता लक्ष्मी स्वरूप आपण या नारळाची पूजा करत असतो. एवढ्या सगळ्या गुणांनी संपन्न अशा मंगलाची मंगल कलशाची स्थापना आपल्याला आपल्या घरात आवर्जून करायची आहे. आता या मंगल कलशाची स्थापना केल्यावर आपल्याला ब्रह्मांडाकडून एनर्जी ऊर्जा असते ती खूप जास्त प्रमाणात आपल्यापर्यंत येते. आणि तुम्ही बघा, जेव्हा कुठल्याही देवाची सेवा करत असता आणि तुमच्या घरात जर मंगल कलशाची स्थापना केली असेल तर त्या सेवेचं खूप जास्त प्रमाणात आपल्याला फळ मिळत असतं. त्याचे खूप जास्त प्रमाणात म्हणजे हजारपट आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. म्हणून जेव्हा घरात मंगल कलशाची स्थापना करत असता म्हणून काहीही मनात शंका न आणता की आमच्या घरात कोणी केलं नाही आम्ही करू का, करू शकता, काही होणार नाही, तर उलट चांगलंच होणार आहे, वाईट काहीच होणार नाही. तर या पद्धतीने आपल्याला छानपैकी मंगल कलशाची स्थापना करायची आहे. आणि मला वाटतं की तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळालेली आहेत की मंगल कलश कलश कसा बदलायचा, कधी बदलायचा, काय करायचं, या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला आज भेटले. तर याच पद्धतीने तुम्ही मंगल कलशाची स्थापना उद्या घटस्थापनेला करा. आणि जर समजा अडचण मा अडचण आली मासिकाला, मासिक धर्माला, पिरियड्समध्ये, तर समजा मंगळवारी मासिक धर्माला तर कधी बदलायचं तर शुक्रवार तुम्ही बदलू शकता. नसेल बदलणं होत तर घरातलं कोणीही बदलू शकतं, असं काही नाही तुम्हीच बदलावं. तर बघा, या पद्धतीने तुम्ही मंगल कलशाची स्थापना करा. तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील मिळाले असतील असं मी आशा करते. तरीही जर काही क्वेश्चन प्रश्न असतील, काही समजलं नसेल तर मला नक्कीच कमेंट करा, मी तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तर देईन. तर आजच्यासाठी इतकं झालं. स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.